एसपीएन न्यूज आवाज नाशिकचा मित्रांनो सप्रेम नमस्कार एस पी एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे एटीएम मशीन फोडून तीस लाखाची धाडसी चोरी सविस्तर वृत्त असे नाशिकच्या विंचूर ए टी एटीएम फोडून तीस लाखाची चोरी केल्याची घटना उघडकीस आली आहे याबाबत अधिक माहिती अशी की विंचूर चौफली पोलीस चौकीच्या ठाकेच्या अंतरावरील एटीएम मशीनवर स्विफ्ट गाडीतून आलेल्या अज्ञात चोरट्यांनी गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन फोडत तीस लाखाहून अधिक रक्कम लंपास केल्याची घटना घडली आहे या घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्यासह प्रमुख पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली याबाबत अधिक माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी एसपी न्यूजशी बोलताना दिली काल रात्री लासलगाव का पोलीस स्टेशनच्या अंतर्गत विंचूर येथे रात्री सुमारे दोनच्या सुमारास एस बी आय बँकेचं ए टी एम आहे त्या ए टी एममध्ये चोरी झालेली आहे गॅस कटरने ते ए टी एम कट करून त्यामधून कॅश अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेली आहे त्यामध्ये आम्हाला काही ठिकाणचं सी सी टी व्ही फुटेज मिळालेलं आहे विशेषतः ती जी गाडी ज्या ज्या गाडीतून त्यांनी प्रवास केलेला आहे सदर व्यक्तींनी आरोपींनी तर ती पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी जी आहे ती आम्हाला ट्रेस झालेली आहे तेंचा पन आणि यानंतर इथून पुढे त्यांचा लागलेच पाठलाग करण्याचा पण प्रयत्न केलेला आहे आमचे पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार यांनी आणि आपण त्यांना धुळ्यापर्यंत ट्रेस केलेला आहे परंतु तिथून पुढे आपल्याला ते, ते आयडेंटिफाय होऊ शकले नाही आणि आता माहिती आपल्याला अशी मिळते की धुळ्यामध्ये पण पहाटे पाचच्या सुमारास त्यांनी अशाच पद्धतीने काय ए टी एममध्ये चोरी केलेली आहे आणि ते पुढून निघून गेलेले आहेत आमचा अंदाज असा आहे की साधारणतः मध्य प्रदेश किंवा दिल्ली हरियाणा साईडचे हे लोक असावेत अशा पद्धतीचं गॅस कटरनी ए टी एम कट करून चोरी करण्याचं वैशिष्ट्यपूर्ण काही लोक काम करत सराही चोर असतात तर त्या दृष्टिकोनातून नाशिक ग्रामीण पोलीस आणि धुळे पोलिसांचा हे तपास सुरू आहे त्यामध्ये लवकरच सर्व सी सी टी व्ही फुटेजेस चेक करून त्या ठिकाणी आम्ही फिंगरप्रिंट आणि डॉग स्कॉडला पण पाचारण केलेलं होतं घटनास्थळावर काही पुरावे आम्हाला आणि काही लीड्स त्या ठिकाणी मिळत आहेत तर लवकरच आम्ही हा तपास पूर्ण करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न करण्याचा प्रयत्न करीत आहोत कारण किती रक्कमगिरी असेल आता यामध्ये ती जी ए टी एम मेंटेन करणारी जी काही एजन्सी आहे त्या एजन्सीच्या लोकांशी आमची चर्चा सुरू आहे परंतु परंतु एक्झॅक्टली रक्कम किती त्याच्यामध्ये गेलेली असावी याबद्दल निश्चित आकडा अजून आम्हाला कळालेला नाही आहे परंतु साधारणतः वीस ते पंचवीस लाख रुपये रक्कम असण्याची शक्यता आहे एस पी न्यूजसाठी प्रतिनिधी भागवत झालटे